नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन कथेबद्दल बोलणार आहोत जी खरं तर एका जबरदस्त डिटेक्टिव्ह स्टोरीसारखी आहे. ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर ही आपल्याला ज्ञानाच्या खऱ्या शक्तीची ओळख करून देते. चला तर मग या कालातीत बोधकथेत प्रवेश करूया. जरा विचार करा, समजा एका राजाचा खूप मौल्यवान दागिना चोरीला गेला. आता चोराला शोधायचा सगळ्यात चांगला मार्ग कोणता असेल? हाच प्रश्न या संपूर्ण कथेच्या केंद्रस्थानी आहे. जणू काही आपल्यासमोर एक कोडच ठेवलंय. तर ही समस्या सोडवण्याचं ना साधारणपणे दोन मार्ग असू शकतात. एक म्हणजे सरळ सरळ बळाचा वापर, ज्यातून काय होतं तर भीती, गोंधळ, आरोप प्रत्यारोप. आणि दुसरा मार्ग आहे तो म्हणजे अगदी शांतपणे बुद्धीचा वापर करून, म्हणजे मानसशास्त्र, तर्क आणि थोडी करुणा वापरून. आणि याच दोन दृष्टिकोनांमधला जो फरक आहे ना, तोच या कथेचा आत्मा आहे. चला तर मग थेट कथेलाच सुरुवात करूया. गोष्ट आहे कोसलच्या राजाच्या दरबाराची. झालंय असं की राजाच्या मुकुटातला एक अतिशय मौल्यवान हिरा अचानक गायब झालाय आणि आता महालात एकच घबराट पसरली आहे. म्हणजे विचार करा, संपूर्ण महालात भीती आणि गोंधळाचं वातावरण आहे. राजाचे मंत्री तर कोणालाच सोडत नाहीयेत, प्रत्येकाची कसून तपासणी सुरू आहे. आणि यामुळे होतंय काय की जे निरपराध लोक आहेत ते बिचारे प्रचंड घाबरलेत, त्यांचा जीव अगदी टांगणीला लागलाय. आणि अशा या तणावपूर्ण वातावरणात तिथे येतात ज्ञानी भिक्खू आनंद. हे सगळं लोकांचं दुःख, ही भीती बघून ते ठरवतात की आपण यात लक्ष घालायला हवं. आणि मग ते हा गुन्हा सोडवण्यासाठी एक खूप चांगला वेगळा मार्ग सुचवतात.
आनंदाची योजना ना एकदम वेगळी आहे. ती लोकांना घाबरवण्यावर नाही तर हुशारीने मानसशास्त्राचा वापर करून तो दागिना परत कसा मिळवता येईल यावर अवलंबून आहे. आता ही योजना आहे तरी काय ते बघूया. ती दोन टप्प्यांत आहे. पहिला टप्पा, प्रत्येक संशयिताला गुपचूप एकांतात गवताची एक काडी किंवा मातीचा एक छोटा गोळा दिला जातो. कल्पना अशी की चोराने त्यात तो दागिना लपवावा आणि कुणालाही न कळता परत करावा. आणि दुसरा टप्पा, अंगणामध्ये एका पडद्याआड पाण्याने भरलेला एक मोठा माठ ठेवला जातो आणि प्रत्येकाला सांगितलं जातं की पडद्यामागे जाऊन आपले हात धुवा. म्हणजे बघा, दोन्ही ठिकाणी चोराला एक संधी दिली जातीये की बाबा रे, तुझी ओळख उघड न करता दागिना परत कर.
आणि काय आश्चर्य, ही योजना अगदी यशस्वी होते. हळूहळू दबाव वाढल्यामुळे चोर घाबरतो आणि गुपचूप तो दागिना त्या पाण्याच्या माठात टाकून देतो. दागिना सापडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक निरपराध लोकांचा होणारा त्रास वाचतो. सगळीकडे आनंदाच्या बुद्धिमत्तेचं कौतुक होत असतानाच भगवान Buddha एक मोठं रहस्य उलगडतात. ते सांगतात की अशा प्रकारे हुशारीने एखादा गुन्हा उघडकीस आणण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये.
Buddha काय म्हणतात ते ऐका. भिक्खूंनो, चोरीला गेलेली वस्तू सापडण्याची ही पहिलीच वेळ नाही. पूर्वीच्या काळाही ज्ञानी आणि सज्जन लोकांनी अशाच प्रकारे चोरीच्या वस्तू शोधून काढल्या आहेत.
आणि हे एक वाक्य कथेला एका पूर्णपणे नवीन रहस्यमयी वळणावर घेऊन जातं. आणि इथेच आपल्याला ओळख होते जातक कथेची. जातक कथा म्हणजे काय, तर Buddha आंच्याच पूर्वजन्मातली एखादी गोष्ट जी खास शिकवण देण्यासाठी सांगितली जाते. तर आता आपण अशाच एका कथेच्या आतल्या कथेकडे जाणार आहोत. इंटरेस्टिंग आहे ना?
चला तर मग थेट भूतकाळात जाऊया. गोष्ट आहे प्राचीन बनारसची. तिथे एका अतिशय सुरक्षित अशा राजबागेत राणीचा मोत्यांचा हार चोरीला गेला आहे.
आता होतं काय की एक साधा बिचारा गावकरी तो कुठल्या तरी अंधश्रद्धेमुळे घाबरून पळत सुटलेला असतो आणि तोच पकडला जातो. त्याला इतकी मारहाण होते की तो बिचारा न केलेल्या गुन्ह्याची कबुली देऊन टाकतो आणि इथूनच खोट्या आरोपांची एक विचित्र साखळी सुरू होते.
ही आरोपांची साखळी किती विचित्र आणि गंमतशीर आहे बघा. तो गावकरी आपला जीव वाचवण्यासाठी खजिनदाराचं नाव घेतो. खजिनदार विचार करतो की आपल्याला कोणीतरी मोठा माणूस वाचवेल, म्हणून तो मुख्य पुरोहिताचं नाव घेतो. पुरोहिताला वाटतं तुरुंगात एकटं कशाला राहायचं, म्हणून तो सोबत म्हणून मुख्य संगीतकारावर आरोप टाकतो. आणि संगीतकार तर कहरच करतो, तो स्वतःचं मन रमवण्यासाठी एका गणिकेचं नाव घेतो. म्हणजे बघा किती हास्यास्पद आहे हे सगळं.
आणि मग ह्या गोष्टीत एंट्री होते बोधिसत्वांची. ते तेव्हा एक अतिशय ज्ञानी मंत्री असतात आणि त्यांच्या लगेच लक्षात येतं की हे जे पाच जण पकडले आहेत यातला कोणीही खरा चोर असूच शकत नाही.
आता इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, नाही का, की जर पाच वेगवेगळ्या लोकांनी गुन्हा कबूल केला आहे पण ते सगळेच खोटे बोलतायत, मग खरा चोर आहे तरी कोण?
बोधिसत्वांचा तर्क किती जबरदस्त होता ते बघा. त्यांचा पहिला मुद्दा, दागिना एका सुरक्षित जागेतून हरवलाय. दुसरा, कोणताही माणूस तिथून सहज पळून जाऊ शकत नाही. तिसरा, हे सगळे कबुली जबाब स्पष्टपणे स्वतःला वाचवण्यासाठी किंवा काहीतरी मिळवण्यासाठी दिलेले आहेत. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर चोर हा माणूस नाहीये. मग कोण? आणि त्या बागेत तर भरपूर माकडं होती.
आणि मग खरा गुन्हेगार समोर येतो, एक माकडीन, जिला राणीचा तो चमकणारा हार बघून तो मिळवण्याचा मोह झाला होता. बघा किती अनपेक्षित वळण आहे हे.
पण आता माकडाकडून हार कसा परत मिळवणार? बोधिसत्व इथेही एक हुशार युक्ती वापरतात. ते काय करतात, इतर माकडांना साध्या स्वस्थ मण्यांच्या माळा घालून सजवतात आणि त्यांना बागेत खेळू देतात. त्यांची कल्पना अशी की त्या खऱ्या चोराच्या म्हणजे त्या माकडीनीच्या मनात मत्सर जागा होईल आणि ती आपला हार दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आणि झालंही तसंच. इतर माकडांना त्या नव्या दागिन्यांमध्ये बघून ती माकडीण मत्सरानेच जळू लागते. माझा हार यांच्यापेक्षा कितीतरी चांगला आहे हे दाखवण्यासाठी ती तो खरा मोत्याचा हार स्वतःच्या गळ्यात घालते आणि त्याच क्षणी पहारेकरांच्या नजरेत येते.
अखेरीस तो हार परत मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते पाच निरपराध कैदी, त्यांची सुटका होते. पुन्हा एकदा बुद्धी आणि तर्काच्या जोरावर कुणालाही इजा न करता न्याय मिळतो.
आणि आता येतो या कथेचा क्लायमॅक्स, जिथे भूतकाळ आणि वर्तमानकाळ एकमेकांना जोडले जातात. ते ज्ञानी मंत्री म्हणजेच बोधिसत्व दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः Buddha होते आणि तो राजा ज्याने बोधिसत्वांकडून हा धडा शिकला तो होता आनंद.
या संपूर्ण कथेचं सार या एका श्लोकात आहे, जो त्या प्राचीन राजाने बोधिसत्वांच्या बुद्धिमत्तेची स्तुती करताना म्हटला होता. युद्धासाठी आपल्याला वीरांची गरज असते, चांगल्या सल्ल्यासाठी संयमी लोकांची. पण जेव्हा परिस्थिती बिकट असते, तेव्हा योग्य निर्णय घेण्यासाठी खऱ्या अर्थाने ज्ञानी माणसाचीच गरज असते. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. जेव्हा आपल्यासमोर एखादी समस्या येते, तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? आपण ताकदीचा, बळाचा वापर करण्याचा विचार करतो की आपण एखादा अधिक हुशारीचा, अधिक सूक्ष्म मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतो?